शांती मोर्चातून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांचा यलगार आज पाहायला मिळाला. विरोधकांना थोरातांनी सज्जड असा दम दिला असून बाळासाहेब थोरात आम्हाला तुमच्या बाबतीत नथुराम गोडसे व्हावं लागेल असं बोलणाऱ्यांचा त्यांनी समाचार घेतलाय. या संगमनेरमधील शांती मोर्चामध्ये भजन म्हणत आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी, शाहू फुले आंबेडकरांच्या प्रतिमा या शांती मोर्चामध्ये हातात घेण्यात आल्या होत्या. या मोर्चाला थोरात समर्थकांची हजारोंची गर्दी यावेळी झाली होती.
काही जे आहेत पक्ष त्यांनी हा उद्योग चालवलेला आहे आणि त्यामुळे लोकांना हे पटलं नाही. संगमनेर तालुका एक जागरूक विचाराचा तालुका आहे, त्यांना हे पटलेलं नाही आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत.
नथुरामची भाषा, नथुराम गोडसेंची भाषा बोलून कुठेतरी धमकी दिली जाते, मात्र सरकारकडून अद्याप कुठलीही दखल याची घेतली.
आता ही जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे की असं जर कुणी करीत असेल तर आपल्याला कसा महाराष्ट्र पाहिजे? आपल्याला शांततेचा, बंधुभावाचा, विकासाचा महाराष्ट्र पाहिजे का दहशतीतून चाललेला महाराष्ट्र पाहिजे? तर ते आत्मपरीक्षण हे सरकारनं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे की त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे.
संगमनेरचा जो विकास, इथली शांतता, इथला जो बंधुभाव आहे, हा मोडीत काढण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आणि याच्या मागे कोण आहे असं वाटतं?
नाही, आहेच आहे याच्या नाही नाही याच्या मागं कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये उद्योग चाललेलाच आहे. काहींना सहन होत नाही संगमनेर तालुक्याची शांतता, सुव्यवस्था, इथल्या संस्था, इथला विकास, इथली अर्थव्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, ही मंडळी याच्यामध्ये आहेच आहे ना. याच्याशिवाय काय आहे, इथला लोकप्रतिनिधी त्याचा हत्यार बनलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि चुकीच्या पद्धतीनं संपूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचा गावोगाव प्रयत्न चाललेला आहे.
आजच्या मोर्चा आजच्या मोर्चातून शासन आणि प्रशासनाला काय इशारा तुम्ही देईल?
नाही नाही शासन एक तर शासनाला इशारा हा हे एक लक्षात आणखी घ्या, हे केवळ संगमनेरला आहे का? सगळीकडे काही ना काही चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं का आपण कशा पद्धतीनं झालेलं आहे, संतोष देशमुखाची हत्या किती क्रूर पद्धतीनं झालेली आहे. आपण हे पाहिलं का प्रवीण दादांसारख्या एका ज्येष्ठ माणसावर कशा पद्धतीनं कुणी येऊन त्यांची आप घेण्याचा प्रयत्न केला, अपमानित करण्याचा प्रयत्न केला आहे. सभागृहामध्ये तिथे विधानसभेमध्ये लोक घुसण्याचे मी तर कधी पाहिलं नाही असं घुसले गुंडगिरी करताय. कॅन्टीनमध्ये टॉवेलवर आमदार जातो, गरीब पोराला मारतो. काही ठिकाणी प-, प-, पैशाचे गठ्ठे सापडतायत, कोणता आमदार गोळीबार करतोय पोलीस स्टेशन. अरे काय चाललंय काय, कसं आहे सरकार? हे का सरकार म्हणजे या जनतेचं सरकार आहे की हे काय चाललंय काय? तुम्हाला हे त्यांचं कंट्रोल होत नाही का? माझी इच्छा आहे की हे सगळं कंट्रोल करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. मुख्यमंत्री या सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे, फक्त सत्ताच पाहिजे का? मग तुम्हाला धर्माच्या नावाखाली असे उठून गेले तर सत्ता लोक गोरगरीब माणसं फसतात, त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे काय असं वाटून जातं.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत एकनाथ शिंदे, त्यांना देखील काय आव्हान तुम्ही कराल?
नाही, आता त्यांनी, त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पक्षाचा म्हणून निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्यांनी नीट समजून सांगितलं पाहिजे कसं वागायचं असते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी एकत्र राहिलेलो आहे, एकत्र आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला माहिती आहे एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत. असं आहे की या तालुक्यात शांतता निर्माण करून त्याचं राजकारण पुढे जाईल असं समजायचं काही कारण नाही. राजकारण मागच जाणार एवढी दूधखुळी जनता संगमनेरची नाही. त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि सूचना दिल्या पाहिजे आणि महाराष्ट्रातही बंधुभावानं चालेल सगळं अशा सूचना दिल्या पाहिजे.
मी आज व्हिडिओच्या माध्यमातून.